CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपण पाहत आहात. 20 वर्षापासून चालत असलेल्या जुगार अड्ड्यावर प्रथमच कार्यवाही. अरोली पोलीस स्टेशन हद्दीतील निमखेडा गावातील मोठी बातमी. खाकी वर्दीची वेगळी झलक. लाखोंचा मुद्देमाल जप्त. 24 तास एसपीची नजर अवैध धंदे नष्ट करण्यातच. एसपी की नजरों से बचना मुश्किल ही नहीं, बल्कि नामुमकिन भी है. निमखेडा गावातील काही महिलांनी केले आभार व्यक्त, पण महिलांची प्रतिक्रिया गोपनीय. या जुगार दारू सट्ट्यापायी कित्येक परिवार उद्ध्वस्त होण्याच्या वाटेवर. हर्ष पोद्दार यांनी या कलयुगात घेतला श्रीकृष्ण अवतार. नागपूर ग्रामीण मध्ये सोडला क्राईम खात्मा करण्याकरिता सुदर्शन चक्र. हे चक्र अरोली, खात, मौदा, तारसा, रामटेक, कन्हान, नरखेड, काटोल, सावनेर, केलवद, जलालखेडा इतर ठिकाणी पोहोचल्यामुळे 50% अवैध धंदे नष्ट झाल्याचं दिसून येत आहे. कृपादृष्टी असलेल्या जुगार सट्टा अड्ड्यांवर नागपूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांच्या विशेष पथकाने टाकली धाड. जोरदार निशाणा साधला. संबंधित पोलीस स्टेशन कर्मचारी कुठे हरविले? काही महिलांनी शेवटी पापाचा घडा फुटलाच असंही मत व्यक्त केले. प्राप्त माहितीनुसार पानटपरीच्या नावाखाली काही लहान कॅनलच्या बाजूला 52 तास पत्त्यांवर पैशाची बाजी लावून हारजीत खेळत असलेल्या जुगार अड्ड्याची 20 वर्षापासून चालत असलेली परंपरा निमखेडा गावात उघड्या डोळ्यांनी सर्वच पाहत होते. जनतेने दिलेल्या माहितीनुसार पहिल्यांदाच झाला गुन्हा नोंद. पोलीस अधीक्षक यांची कार्यवाही. या अड्ड्यावर देखरेख करिता जागोजागी लावण्यात आलेली जिते जागते सीसीटीव्ही पडली फेल. हा जुगार अड्डा नेमका कोणाच्या आशीर्वादाने चालतोय यावर मात्र प्रश्न चिन्हच निर्माण झालं असून घटनेचा अधिक तपास विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दिलीप पाटील भुजबळ यांच्या मार्गदर्शनात पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ स्वतः करीत आहेत. CT India News साठी प्रतिनिधी पूनम लांजेवार, नागपूर.